नमस्कार मैत्रिणींनो, रिंकू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी पोळीचा कुस्कारा ही रेसिपी दाखवत आहे. आता कधी कधी आपल्या रात्रीच्या 2-3 पोळ्या उरतात, मग अशा प्रकारे आपण सकाळी नाश्त्याला त्याचा कुस्करा करून खाऊ शकतो. तर बघा, मी आता ह्या पोळ्या व्यवस्थित अशा हाताने कुस्करून घेत आहे, नंतर त्या मी मिक्सरला लावून घेणार आहे. आता मी हे पोळ्या मिक्सरला लावून घेतलेल्या आहेत आणि आता त्यामध्ये मी मीठ टाकून घेत आहे. त्याच्यानंतर मीठ नंतर आता मीठ टाकले आहे, हळद टाकली आहे आणि लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. लाल मिरची पावडर, हळद, मीठ आणि लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि थोडासा हिंग टाकलेला आहे. आणि थोडीशी चिमूटभर त्यामध्ये साखर टाकायची आहे. आणि आता हे सर्व आपण हाताने व्यवस्थित कालवून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, यामध्ये हळद, हिंग, लाल मिरची पावडर आणि मीठ आणि साखर टाकून हे व्यवस्थित आपण हलवून घ्यायचं आहे. माझा मोबाईल थोडासा तिरपा झाल्यामुळं हा व्हिडिओ अर्धा अर्धा दिसत आहे, त्यामुळं तुम्ही मला हे समजून घ्यावे. तर बघा मैत्रिणींनो, आता हा कुस्करासाठी मी सर्व व्यवस्थित कालवून घेतले आहे आणि त्याच्यावर आता आपल्याला पाण्याचा शिपका मारायचा थोडा आणि सर्व व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचं आहे परत. आता हे सर्व पाण्याचा शिपका देऊन 10 मिनटं आपण ती बाजूला ठेवून द्यायचं, कारण त्यामध्ये सर्व मसाले व्यवस्थित मुरले जातात आणि मऊ होतं एकदम कुस्करा. तर बघा, आता आपण हे 10 मिनटासाठी बाजूला ठेवून देऊया. आणि आता आपण त्यामध्ये घालणार आहोत शेंगादाणे, कोथिंबीर आणि कांदा, बारीक चिरलेला कांदा मी आता त्यामध्ये टाकून घेणार आहे. चला तर मग आता आपण गॅसवर एक कढई ठेवूया. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, तुम्हाला जर आवडत असतील माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. कुस्करायला थोडंसं जास्त तेल टाकायचं. तर बघा, आता आपण त्यामध्ये फोडणी करून हे शेंगादाणे टाकून घेतलेले आहेत. आता हे शेंगादाणे थोडेसे लालसर झाले की ते आपण काढून घेणार आहोत. ते कुस्कऱ्यावर काढून घ्यायचे आणि आता हे शेंगादाणे काढून घेऊया. आता आपण शेंगादाणे काढून घेतले आहे. आता आपण फोडणी करून घेणार आहोत.
चला आपण आता त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेतलेली आहे. जिरे मोहरी आपली तडतडली, त्यानंतर कांदा टाकायचा आणि कांदा टाकल्यावर फक्त कांदा हलवायचा आणि लगेच त्यामध्ये कुस्करा टाकायचा. असा कच्चा कांदा ठेवला तर कुस्करा अजून टेस्टी लागतो. जास्त कांदा जर शिजवला आपण तर तो कुस्करा गोड लागतो. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण कांदा टाकला आणि फक्त कांद्याला तेल लावून घेतलं आणि पटकन त्याच्यामध्ये कुस्करा आपण टाकून घेतलेला आहे. आणि आता आपण त्याला 5 मिनटं वाफ देऊया. तर बघा मैत्रिणी, माझा मोबाईल हलल्यामुळं सर्व व्हिडिओचा अर्धा अर्धाच पार्ट त्यामध्ये दिसत आहे. तर बघा अशा प्रकारे आता आपण हा व्यवस्थित असा हलवून घेतलेला आहे. आता त्याच्यावर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि नंतर परत एकदा व्यवस्थित आपण ते हलवून घेणार आहोत. आणि आता कुस्करा रेडी झाला आहे. आता आपण ते सर्विंग प्लेटमध्ये सर्व केला आहे आणि आपण कुस्कऱ्याबरोबर फ्रूटनी भरलेला बाऊल दिलेला आहे. रोज आपण नाश्त्याबरोबर फळं हे खाल्लेच पाहिजे. कुस्कऱ्याबरोबर फळांचा बाऊल ठेवलेला आहे. आता रोज एवढे बाऊलभर फळं सर्वांनी खाल्लेच पाहिजे. सर्व मिक्स फ्रूट आपण रोज खाल्ले पाहिजे, त्यामुळं आपल्याला व्हिटॅमिन्सची कमी पडत नाही. धन्यवाद.